भाजप सरकार पुन्हा सत्तेवर आल्यास लोकशाही पद्धतीनं होणारी ही अखेरची निवडणूक ठरेल, असं जळजळीत वक्तव्य ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी केलं आहे.
येत्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी भाजपाच्या उमेदवाराच्या नावाची घोषणा अजून गुलदस्त्यातच असताना माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी आपल्या प्रचाराला सुरुवातही केली असल्याचं चित्र सध्या स्पष्ट दिसत आहे. पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा, अक्कलकोट या तालुक्यातील नेते आणि कार्यकर्त्यांच्या भेटी सपाट्यानं चालू असून आज अक्कलकोट तालुक्याच्या दौऱ्यावर असलेल्या सुशीलकुमार शिंदे यांच्या उमेदवारीचं जोरदार स्वागत होताना पाहावयास मिळालं. तालुक्यामध्ये आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी बांधलेली कार्यकर्त्यांची फळी मतदारसंघातील कुंभारी, वळसंग, अक्कलकोट शहर, नागणसूर आणि हैदरा येथे शिंदे यांचे होणारे स्वागत पाहता अक्कलकोट तालुक्यातील वातावरण सुशीलकुमार शिंदे यांच्यासाठी पोषक वाटत आहे. अक्कलकोट शहरातील बळोरगी फार्महाऊस येथे आयोजित कॉर्नर बैठकीमध्ये मार्गदर्शन करताना माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये जर भाजप सरकार सत्तेत आली तर लोकशाही पद्धतीनं होणारी ही निवडणूक या देशातील शेवटची निवडणूक असेल असं त्यांनी सांगितलं.
त्या निवडणुकामधून तुम्ही मला निवडून दिलेलं होतं, मग ते सर्वसाधारण निवडणूक असो किंवा रिझर्वमध्ये असो, त्या प्रत्येक वेळेस तुम्ही मला निवडून दिलेलं होतं. त्यावेळेस माझ्यासहित सगळे कार्यकर्ते गैरविश्वासात राहिले की आपण निवडून येणारच आहोत, कशाला श्रम घ्या, आणि म्हणून आपल्या लोकांनी म्हणावं तसं काम केलं नाही माझ्यासहित. त्यामुळं आम्ही फसलो गेलो आणि त्यामुळं हे हुकुमशाही सरकार इथं त्या राज्यावर आलं, देशावर आलं. भरमसाठ आश्वासनं देण्याचं काम त्यांनी केलं आणि त्या आश्वासनाला काळीमा फासलेला आहे. आता ही काय ते जाहीर सगळं सांगण्याची गरज नाही, पण मी जाहीर ऑलरेडी बोललो आहे त्याच्यामध्ये. पण आता तुम्ही ही शेवटची निवडणूक आहे तुमची लोकशाहीमधली, ही एकच निवडणूक आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचं मतदान योग्य तऱ्हेने टाकलं तरच सेक्युलर पार्टी निवडून येऊ शकते. सेक्युलर पार्टी म्हणत काही लोक धर्मांध शक्तीला जवळ घेऊन सेक्युलर पार्टी म्हणून करतात, तर त्याच्या तुम्ही जाळ्यात फसता कामा नये हेही तुम्हाला सांगितलं पाहिजे. आणि म्हणून सर्वधर्म समभावाची भूमिका ज्या काँग्रेस पक्षाने आत्तापर्यंत मांडली त्या काँग्रेस पक्षाला मोठ्या प्रमाणामध्ये मेजॉरिटी देणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे. नाहीतर उद्या इथं या देशामध्ये हुकुमशाही यायला काही वेळ लागणार नाही. आज तुम्ही बघितलं असेल की एक ह्याचा जो एअर स्ट्राईक झाला, त्या एअर स्ट्राईकमध्ये एक सांगतो 350 लोकांना मारलं, दुसरा सांगतो 300 लोकांना मारलं, तिसरा त्यांच्या पार्टीचा अध्यक्ष म्हणतो 250 लोकांना मारलं. कुणावर विश्वास ठेवायचा? आणि हे सगळं सांगतात हे लोक, पण परदेशी वृत्तपत्र सगळे म्हणतात, चॅनल म्हणतात तिथं एकही हत्या झालेली नाही, तिथं काही दिसत नाही. म्हणजे काय सत्य परिस्थिती आहे हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. आणि म्हणून हे फसवं सरकार आहे भारतीय जनता पार्टी, जातीवादी धर्मवादी शक्तीला ते पुढं करण्याचं काम करतात. त्यांना या देशामधून गाडून टाकलं पाहिजे, हीच भूमिका. नाहीतर माझं शेवटचं इलेक्शन होतं मागचं, मी काही उभं राहणार नव्हतो, पण पार्टीने, आपल्याला माहिती आहे की पार्टीनं मी काय परत हे करू नये म्हणून सगळ्यात पहिल्यांदा माझं नाव त्यांनी जाहीर केलं. आणि मी पार्टीचा गुलाम आहे, तसं जे ते पार्टी सांगते ते मी करत असतो, किती त्रास हो काय हो मी. पण मी आता परत रणांगणामध्ये उतरलोय. रणांगण ये युद्ध की भूमि होती है, वहाँ शत्रु कौन है देखने का नहीं रहता है. आ जाओ सामने. तो अभी आ जाओ जब मैं बोलता हूँ तो आपके विश्वास पे बोलता हूँ और आपका ही विश्वास.
शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तो अभी कहाँ मैं हर जगह नहीं आ सकता हूँ. अशफाक भाई सर के हमारे कार्यकर्ते हैं और कई कार्यकर्ते हैं, यहाँ हमारे आमदार साहब है यहाँ के अक्कलकोट के, मंगळवेढ्याचे आमदार आहेत, ते तिथं येतात. प्रणिती ती तिच्या मतदारसंघात सांभाळते, पण बाकीच्या ठिकाणी मी काय काय शक्य असेल त्या ठिकाणी जातो. गेले 3 दिवस आल्यापासून मी सगळ्या मीटिंग घेतो, पण आज मी ठरवलं होतं की या सगळ्या सर्वधर्म समभावाले आहोत आणि म्हणून सगळ्याच ठिकाणी मी आज जाऊन आलेलो आहे. उद्याही काही ठिकाणी जाणार आहे आणि त्यामुळं 25 तारखेला आपण फॉर्म भरणार आहोत. 11च्या आत सगळं फॉर्म भरून संपलेला असेल. 11 वाजता काँग्रेस कमिटीमध्ये.
यावेळी बोलताना काँग्रेस आयचे जिल्हा कार्याध्यक्ष अशफाक बळोरगी यांनी अक्कलकोट तालुक्यातून निश्चितच सुशीलकुमार शिंदे यांना मताधिक्य देऊ असं सांगितलं.
शहरातून बोरामणीहून आलेले बोरामणीचे सरपंच, उपस्थित पत्रकार, आज या ठिकाणी खरं तर साहेब देवदर्शनासाठी आले होते.
देवदर्शन वळसंगचे सरपंच दुधगी साहेब, सर्व सहकारी. खरं तर आज देवदर्शनाचा कार्यक्रम होता. आज फॉर्म भरण्याच्या अगोदर साहेब म्हणले होते की स्वामी समर्थांचं, हैदऱ्याचं, सर्व आपले शिवपुरी सगळ्या देवस्थानचं दर्शन घेऊन आपण नंतर फॉर्म भरायचा अशा पद्धतीने कार्यक्रम होता. त्यातच एक छोटासा आपण एक कॉर्नर बैठक म्हणून या ठिकाणी घेतली. आज आपण इथे सगळे जमलेले कार्यकर्ते, आता शिंदेसाहेब 25 तारखेला आपण आपलं फॉर्म या ठिकाणी सोलापूरला 10:30 वाजता भरणार आहेत. तर आपण जास्तीत जास्त संख्येनं फॉर्म भरण्यासाठी सोलापूरला उपस्थित राहायचं आहे. आणि 9 वाजता, सकाळी 9 वाजता 4 हुतात्मा पुतळ्यापासून 9 वाजता आपली मिरवणूक निघणार आहे.
9 वाजता 4 हुतात्मा.
लवकर वेळ आहे तरीसुद्धा आपण प्रयत्न करून सर्वांनी आपण जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी आपण हजर राहावं अशी विनंती करतो. आणि आता फार उशीर झालेला आहे, साहेबांना पुढे अजून अनेक मिटिंग आहेत. आज आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. इलेक्शन फार कमी वेळ आपल्याला राहिलेला आहे आणि आपण अत्यंत जागृत राहून मागच्या वेळी आपल्याला जे दगाफटका झाला आहे ते दगाफटका आपल्याला सगळं माहीत आहे, कोण दगाफटका केला आहे, काय आहे, कसं केलं आहे. पण यावेळी हुशार राहून आपण वेळेत सावध होऊन यावेळी शिंदे साहेबांना आपण कमीत कमी 2 लाख मतांनी लोकसभेला पाठवलं तरच आपलं खरं.
यावेळी अक्कलकोट नागणसूर हैदरा येथील काँग्रेस कार्यालयाचे शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी ज्येष्ठ नेते सातलिंगप्पा मेत्रे, जिल्हा कृषी सभापती मल्लिकार्जुन पाटील, नगरसेवक चेतन नरोटे, अमोलराजे भोसले, नगरसेवक महेश इंगळे, नगरसेवक सद्दाम शेरीकर, गफूर शेरीकर, जिल्हा परिषद सदस्य संजय गायकवाड, श्रीशैल दुधगी, एजाज बळोरगी, काशीनाथ गोल्ले, पंडित सातपुते यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.